तर कसे आहात कृषी मित्रांनो? अभ्यास करताय ना? तर आपला बारावीच्या बोर्डची जी परीक्षेसाठी जे महत्त्वाचे दिवस राहिलेले आहेत आणि त्यामध्ये आपण मागील लेक्चरमध्ये पहिला, दुसरा आणि तिसऱ्या टॉपिकचे महत्त्वाचे जे क्वेश्चन्स आहेत त्याच्यावरती चर्चा केलेली आहे. आणि या व्हिडिओमध्ये प्रामुख्याने आपण बोलूयात टॉपिक नंबर चार आणि टॉपिक नंबर पाच, which name is seed production technology and farm management. तर याच्यामध्ये पहिल्यांदा सुरुवातीला या टॉपिकचं जे वेटेज आहे, टॉपिक नंबर जे चार आहे, चौथ्या टॉपिकचं जे वेटेज आहे ते आहे चार आणि बारा मार्क्स. ओके, तर पहिल्यांदा ते महत्त्वाची गोष्ट आहे पहा, चार आणि बारा मार्क्स आहे टॉपिक नंबर चारसाठी. आणि टॉपिक नंबर जो पाच आहे त्याच्यासाठी आहे फाईव्ह अँड इलेवन. टॉपिक पाचसाठी फाईव्ह अँड इलेवन. ओके, आता जेव्हा आपण प्रश्नपत्रिका पाहतो तेव्हा आपल्याला अभ्यास करताना सोपं वाटेल, पण जेव्हा त्याच्यामधील जे ऑप्शन्स आहेत, ऑप्शनमध्ये जेव्हा क्वेश्चन आपण पाहतो तेव्हा क्वेश्चन नंबर फाईव्ह मधील ए आणि बीचा जास्तीत जास्त प्रामुख्याने विचार करणं गरजेचं आहे. कारण क्वेश्चन नंबर फाईव्हमध्ये ए जो आहे solve any one out of two आहे सहा मार्क्ससाठी. सॉल्व जो बी आहे solve any one out of two आठ मार्क्ससाठी. आणि याच्यामध्ये जे चार क्वेश्चन विचारले जाणार वन टू वन टू, तर हे चार जे प्रश्न आहेत ते चार टॉपिक्समधून आहेत, म्हणजे पहिला, दुसरा, चौथा आणि पाचवा. आणि जेव्हा याच्यामधून क्वेश्चन्स येणार आहेत, सॉल्व एक करत असताना या दोन्हीमधील सहा आणि आठ मार्क्स जे वेटेज आहे म्हणजे चौदा मार्क्सचे वेटेज टोटल कमी होणार आहे, कारण तुम्ही एकच प्रश्न हा सॉल्व्ह करणार आहात. जरी तुम्ही दोन्हीचे दोन्ही जरी सॉल्व्ह केले तरी पण त्यांच्यापैकी एकाच प्रश्नाचे मार्क्स तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळं सर्व जो सिलेबस आहे, सर्व क्वेश्चन पेपर आहे तो एका बाजूला, आणि शेवटी आपण एका व्हिडिओमध्ये क्वेश्चन पेपरची जी ब्ल्यू प्रिंट आहे, म्हणजेच जी आपल्याला एक्सपेक्टेड आहे परीक्षेच्या वेळेला चोवीस तारखेला, ती ब्ल्यू प्रिंट देखील देणार आहे. आणि जेव्हा लेक्चर्स असतात तेव्हा तुम्ही एक वही आणि पेन घेऊन बसत जा, जेणेकरून तुम्हाला सर्व जे माहिती होईल. आता हे जे आपण डिस्कशन करतो याच्यामध्ये मी उत्तर सांगणार नाही, मात्र जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते नक्कीच सांगण्याचा प्रयत्न होणार आहे. तर टॉपिक नंबर जो चार आहे, तर टॉपिक नंबर चार म्हणजे सीड प्रोडक्शन टेक्नॉलॉजी. याच्यामधून आपल्याला एक प्रश्न आठ मार्क्ससाठी आलेला पाहायला मिळतो. मग त्याच्या आधी जे ऑब्जेक्टिव्ह आहेत, ऑब्जेक्टिव्ह जे आहेत ते दोन असणार आहेत.
क्वेश्चन नंबर दोन मध्ये एक प्रश्न असेल दोन मार्क्ससाठी आणि क्वेश्चन नंबर फाईव्ह बी मध्ये असेल आठ मार्क्ससाठी. याचं वेटेज कंप्लीट. म्हणजेच पहा, जेव्हा या टॉपिकचा अभ्यास करताय सीड प्रोडक्शन टेक्नॉलॉजी, तुम्हाला इथं आठ मार्क्सला जे येणार आहे ते कन्फर्म आहे. एक तर कॉटन येईल आणि एक तर जवार येईल. आणि जर आठ मार्क्सला जर कॉटन आलं तर इथं शॉर्ट नोटला येईल रोगिंग इन जवार. बघा, जर या आठ मार्क्सला जर जवार आलं तर इथे येईल इमॅस्क्युलेशन इन कॉटन शॉर्ट नोटसाठी किंवा पॉलिनेशन इन कॉटन शॉर्ट नोटसाठी, आयसोलेशन डिस्टन्स अँड रोगिंग याच्यावरती शॉर्ट नोट दोन मार्क्ससाठी येईल. म्हणजेच हे जर विचारलं तर जी शॉर्ट नोट आहे ती कॉटनची होईल आणि जर कॉटन जर विचारलं तर शॉर्ट नोट जवारची होईल. सिम्पल आहे, साधा आहे, त्याच्यामध्ये काही सुद्धा टेन्शन घ्यायचं काम नाही. आता हेच तुम्हाला जो कन्सेप्ट आहे तो कन्सेप्ट क्वेश्चन पेपरच्या साहाय्याने सांगतो. आपल्याकडे मागील चार वर्षांच्या सात क्वेश्चन पेपर आहेत, कारण दोन हजार एकवीसमध्ये मार्चमध्ये परीक्षा झालेली नव्हती, ऑक्टोबरमध्ये झालेली होती. आता हा जो चौथा टॉपिक आहे, चौथा टॉपिक आहे, ऑब्जेक्टिव्ह तर दोन येणारच आहेत. ओके, इथे एक आलेला आहे आणि याच्यामध्ये दोन जे ऑब्जेक्टिव्ह आहेत ते रिकाम जागा आले दोन हजार बावीसच्या मार्चमध्ये. बावीसच्या मार्चमध्ये आपण क्वेश्चन नंबर सेकंडमध्ये दोन मार्क्सला काय आले ते चेक करू. तर या ठिकाणी जो दोन हजार बावीसचा मार्चचा पेपर आहे, write short note on roguing in hybrid jowar, बरोबर. आता इथं काय सांगितलं होतं, जवार जर आला असेल तर इकडे कॉटन येण्याची शक्यता असते, मात्र इथं तोच पॅटर्न चेंज झाला नाही. सी एस एच वन जवारवरती आठ मार्कला क्वेश्चन विचारलेला आहे आणि तुम्हाला जर पाहायला मिळत असेल तर पॅरेंट्स आहेत दोन मार्क्सला, सीड रेट आहे कोणतेही जवार विचारल्यानंतर तो सीड रेट येईल, लेआउट आहे, आयसोलेशन डिस्टन्स. एवढं सिम्पल ज्या गोष्टी आहेत, बाकीच्या सब्जेक्ट्सला तुम्हाला अभ्यास करून करून डोके हॅमरिंग होऊन तुम्हाला पेपर लिहावा लागतोय. इथं तुम्हाला सगळं कन्फर्म सांगतोय की नक्की हे येणार आहे, ते येणार आहे, तरी देखील हे जर तुम्हाला करायचं होत नसेल तर तुम्हाला हा पेपर देण्याचा अधिकार नाही किंवा तुमचे हा पेपर देण्याची लायकीच नाही. त्याचप्रमाणे दोन हजार तेवीसचा जो मार्च आहे त्याच्यामध्ये क्वेश्चन नंबर सेकंडमध्ये write short note on roguing इथं दोन मार्क्सला, तसेच क्वेश्चन नंबर फाईव्हमध्ये आपल्याला इथं विचारलेलं आहे कॉटन, म्हणजेच इथं तो जो आहे पॅटर्न तो फॉलो झालेला आहे. कॉटनवरती तुम्हाला पॅरेंट्स आहेत, सीड रेट आहे, isolation distance, planting ratio and emasculation हे शॉर्ट प्रश्न जे आहेत ते आठ मार्क्सला इथं पाहायला मिळतात. दोन हजार चोवीसचा मार्च म्हणजे मागच्या वर्षाचा पेपर आहे, त्याचा देखील आपण या ठिकाणी पाहूयात. ऑब्जेक्टिव्ह जे आहेत, C S H one hybrid जवारचे parents इथे विचारलेले आहेत रिकाम जागासाठी. आणि जेव्हा तुम्ही मागे जाल, आता ऑब्जेक्टिव्हमध्ये सी एस एच वनचे पॅरेंट्स विचारलेले आहेत. मग इथं जर त्याचे पॅरेंट्स असतील तर इकडं कॉटन असेल. एच फोर कॉटनवरती क्वेश्चन आहे दोन हजार चोवीसच्या मार्चमध्ये, म्हणजे कॉटन आलेला आहे बा चोवीसला, त्याचप्रमाणे कॉटन आलेला आहे तेवीसला, म्हणजे चोवीसला तुमच्याकडे उरलेला आहे जवार. महत्वाची एक गोष्ट लक्षात ठेवा, जवारचे जे पहिले पाच जे जे व्हरायटीज आहेत C S H one two three four five या सर्व तुम्ही करून ठेवा. त्याचप्रमाणे जर ह्यातलंच तुम्हाला काही जमत नसेल, C S H one one त्याच्यानंतर टू, त्याच्यानंतर four five and nine nine R, हे जे कॉट सॉरी जवारचे जे व्हरायटीज आहेत त्याचे मेल पॅरेंट आणि फिमेल पॅरेंट हे कन्फर्म पाठ करून ठेवा. कसं पाठ करायचं, परीक्षेमध्ये कसं लिहायचं हे तुम्ही ठरवा, पण ते तुमचं कन्फर्म आलं पाहिजे. आणि बाकी जे सीड रेट आहे, प्लांटिंग रेशो आहे, आयसोलेशन डिस्टन्स आहे, हे तुमचं सगळ्या व्हरायटीजला एकच असेल. म्हणजेच जवारवरती प्रश्न येण्याची शक्यता आहे असं मला वाटतंय, कारण मागच्या दोन वर्षामध्ये दोन वर्ष जे आहेत ते कॉटननं गाजवलेले आहेत. कॉटन आता बास, आता जवार. ओके, त्याचप्रमाणे चोवीसच्या क्वेश्चन नंबर सेकंडमध्ये आपल्याला पाहायला मिळालं होतं रोगी रोगी इन जवार आणि इकडे एच फोर कॉटन. सेम जो पॅटर्न आहे तो फॉलो झालेला आहे या टॉपिकमधून. काही अडचण नाही, काही सुद्धा अवघड नाही. आपल्याला या पेपरमध्ये सत्तरपैकी सत्तर मार्क्स पाडायचे आहेत आणि काही सुद्धा त्याच्यामध्ये तुम्हाला अडचण होणार नाही किंवा एवढं अवघड पण नाही की ते तुम्हाला पडू शकणार नाहीत. ओके, तर त्याच्यानंतर टॉपिक नंबर जो पाच आहे, पाच म्हणजे फार्म मॅनेजमेंट. आता काय होत असतं बघा, जो फार्म मॅनेजमेंट टॉपिक आहे तो टॉपिक आणि जो दुसरा जो टॉपिक आहे की जो आहे आपला कमर्शियल क्रॉप्स, मुलांना काय होत असतं, जो फार्म मॅनेजमेंट आहे त्याच्यापेक्षा त्याच्यातले जे मँगो असेल, बनाना असेल, जे आपला ऑरेंज असेल, शुगर केन असेल, यांचे जे प्रश्न आहेत ते लिहायला बरे वाटतात किंवा सॉइल क्लायमेट त्यांचं बरं लिहायला आपल्याला बरं वाटतं. परंतु तुम्हाला या परीक्षेची जी आहे किंवा या क्वेश्चन पेपरची जी मागणी आहे ती मागणी तुम्हाला माहिती नाही. तर यामध्ये आपण हे पहिल्यांदा मी खोडून घेतो. टॉपिक नंबर पाचचं जे वेटेज आहे ते आहे पाच आणि अकरा, की ज्याच्यामध्ये दोन ऑब्जेक्टिव्ह आहेत, ऑब्जेक्टिव्ह दोन आहेत. क्वेश्चन नंबर थ्री मधून एक प्रश्न येणार आहे तीन मार्क्सला आणि क्वेश्चन नंबर फाईव्ह मध्ये एक प्रश्न येईल सहा मार्क्सला. सहा आणि पाच अकरा झालेलं आहे याचं वेटेज कंप्लीट. आता महत्वाच्या गोष्टी, तुम्हाला ह्या अकरापैकी सहा मार्कचा जो एक प्रश्न आहे तो क्वेश्चन नंबर फाईव्ह ए मध्ये आहे आणि टॉपिक नंबर सेकंड मधून एक प्रश्न जो आहे तो ए मध्ये आहे. तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे किंवा डिसाईड करायचा आहे या दोन्हीतलं तुम्हाला उत्तर कोणतं चांगलं लिहायला येऊ शकतंय. थेट आपण दोन हजार बावीसच्या मार्च दोन हजार बावीस मध्ये जाऊ. जे दोन आहेत ऑब्जेक्टिव्ह, दोन ऑब्जेक्टिव्ह ॲज it is हे विचारले जाणारच आहेत, त्याच्याकडे बघायचा काही संबंध नाही. क्वेश्चन नंबर थ्री मध्ये काय आहे पहा, फार्म मॅनेजमेंटवरती list out non recurring inputs of farm. Non recurring inputs कोणतेही सहा नॉन रिकरिंग इनपुट्स इनलिस्ट करायचे होते फक्त तीन मार्क्सला. त्याच्यानंतर दोन हजार तेवीसचा मार्च याच्यामध्ये जो क्वेश्चन नंबर थर्ड आहे त्याच्यामध्ये aspects of farm management, aspects of farm management आणि दोन हजार चोवीसचा जो मार्चचा पेपर आहे त्याच्यासाठी तुम्हाला क्वेश्चन नंबर थ्रीमध्ये या ठिकाणी विचारलं गेलेलं होतं अस्पेक्ट्स, तेवीसमध्ये अस्पेक्ट्स आणि बावीसमध्ये नॉन रिकरिंग इनपुट्सचं इनलिस्टिंग. आता हे जे पॉइंट्स जे आता ह्या प्रश्नामध्ये आलेले आहेत ते महत्वाचे आहेतच, त्यांना अजिबात तुम्हाला सोडून चालणार नाही. नॉन रिकरिंग इनपुट्स आहेत ना, रिकरिंग इनपुट्स पण बघून ठेवा. त्याचप्रमाणे जे रिपीट झालेले जे क्वेश्चन्स आहेत ते पहिल्यांदा बघू. तर याच्यामध्ये आपल्याला जो क्वेश्चन पेपर आहे मार्च दोन हजार बावीसचा पहिल्यांदा बघूया आपण. याच्यामध्ये define farm manager and functions, define farm manager and functions.
आता हा प्रश्न जर चोवीसमध्ये आलेला नसेल तर याला महत्त्व येणार आहे. Define farm management in give functions of farm manager चोवीसमध्ये सुद्धा प्रश्न आहे, तेवीसमध्ये नाही आणि बावीसमध्ये आहे. म्हणजे बावीस आणि चोवीसमध्ये हा प्रश्न रिपीट आहे, म्हणून याला सोडून द्यायचं असं नाही, हे तुम्ही बघूनच ठेवायचं. तेवीसमध्ये कोणता होता बघूयात. तर याच्यामध्ये define farm management and explain objective. Define farm management आहे आणि हा फार्मर आहे, फार्म मॅनेजर आहे अँड ऑब्जेक्टिव्ह, म्हणजे इझी आहे. आणि याच्यामध्ये काय आहे, तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगतो. हे जे डेफिनेशन आहे ना, डेफिनेशन याला आहे दोन मार्क्स, कोणीही सांगितलेलं नसेल. आणि जे फंक्शन्स आहेत, सो राईट एनी फोर, चार मार्क्ससाठी. म्हणजे किती लिहिल्यानंतर हे सहा मार्क आहेत. एवढं तुम्हाला सर्व मटेरियल मिळतंय, तुम्हाला एवढं गायडन्स मिळतंय, तरी देखील तुम्हाला हा जर पेपर जर अवघड जात असेल तर काही उपयोग नाही. त्याचप्रमाणे अजून एकदा कन्फर्म करून मी सांगतो की जे फार्म मॅनेजर आहे, फार्म मॅनेजर डेफिनेशनला दोन मार्क्स आहेत आणि functions any four functions one mark each. म्हणजेच किती सिंपल आणि साधा हा प्रश्न आहे आणि याला फक्त एवढे लिहिल्यानंतर एवढे मार्क्स आहेत. याच्याऐवजी जर तुम्ही टॉपिक नंबर सेकंडमधला जर मँगो असेल, ऑरेंज असेल, शुगर केन असेल, यांचं जर लिहायचं असेल तर तुम्हाला पूर्ण एक दीड पानापर्यंत तुमचं उत्तर जाणार आहे. पण इथं बघा, आता एवढंच इम्पॉर्टंट आहे का असं तुम्ही म्हणाल, दुसरं जर विचारलं गेलं तर आमच्या यातले मार्क्स जातील. बरोबर आहे तुमचं, पण farm manager farm manager definition आणि याचे फंक्शन्स कन्फर्म करून ठेवा. फार्म मॅनेजमेंटची डेफिनेशन अँड ऑब्जेक्टिव्ह, तसेच फार्म मॅनेजमेंटचे आस्पेक्ट्स, ओके, हे तुम्हाला आले पाहिजेत. त्याचप्रमाणे फार्म मॅनेजरच्या क्वालिटीज हे तुम्हाला आलं पाहिजे. हे महत्त्वाच्या गोष्टी आहेत. जर यात जर का चुकून एखाद्या वर्षी जर का पेपर सेटरचं मस्तक फिरलेलं असेल तर सिलेक्शन ऑफ फार्म प्लॅनिंगवरती तुम्हाला प्रश्न येऊ शकतो, परंतु असं होणार नाही अशी आपल्याला आशा आहे. हे जे महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते करून ठेवा. जे लेबर्स आहेत, ॲग्रिकल्चरल लेबर्स, त्या लेबर्सवरती एकदा वाचून घ्या. जे लेबर्स आहेत अकॉर्डिंग टू सोर्स जे लेबर्स आहेत, त्याचप्रमाणे अकॉर्डिंग टू स्किल आहेत, याच्यावरती कदाचित येऊ शकेल. आणि जे रेकॉर्ड्स आहेत की जे फार्म रेकॉर्ड्समध्ये सात बारा एक्स्ट्रॅक्ट आहे, हा सहा डी एक्स्ट्रॅक्ट आहे, आठ एक्स्ट्रॅक्ट आहे, हे एकदाच तुम्ही बघून ठेवा.
महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. हळूहळू जसे व्हिडिओज पुढे जातील तसं तुम्हाला अंदाज येईल. तुम्हाला आता जे टॉपिक्स तुम्ही करणार आहात, आता समजा एखादा विद्यार्थी म्हटला मला पहिले पाच टॉपिक करायचे आहेत, तर तुम्ही काय कॅल्क्युलेशन करून अभ्यास करायचा आहे बघा. क्वेश्चन नंबर लिहिलेले आहेत. क्वेश्चन नंबर सेकंडमध्ये पाच प्रश्न होतात का चेक करा. इथं बघा, टॉपिक नंबर चार जर तुम्ही कन्फर्म अभ्यास केलेला असेल तर एक प्रश्न तुम्हाला इथला होणार आहे, म्हणजे तुम्हाला राहिले चार. पहिल्या दुसऱ्या टॉपिकमधून जर क्वेश्चन नंबर सेकंडमध्ये एखादा प्रश्न येत असेल तिथं तीन, म्हणजे इथं मिनिमायझेशन तुम्हाला करायचं आहे. इथला जर कन्फर्म तुम्हाला येत असेल, इथं तिसऱ्यामध्ये सोडवायचे आहेत चार, तो वाच झाल्यानंतर राहिले तीन. चौथ्यामध्ये सुद्धा तुम्हाला सोडवायचे आहेत चार. या दोन टॉपिकमधून चौथ्या क्वेश्चनमध्ये प्रश्न येणार नाही. त्यामुळं तुम्हाला जे ऑब्जेक्टिव्ह आहेत ते ऑब्जेक्टिव्ह करायचेच आहेत. त्याचप्रमाणे question number five A B सोडवायचंच आहे, पण या सर्व टॉपिकचा अभ्यास करताना असताना question number two three four या तीन प्रश्नांची जी मागणी आहे, म्हणजेच प्रश्न तुम्हाला सोडवावे लागणार आहेत, ते तुम्हाला त्याच्यातून कंप्लीट झाले पाहिजेत. म्हणजे इथं याप्रमाणे एक इथं कंप्लीट झालाय, राहिले चारच. इथं क्वेश्चन नंबर थ्रीमध्ये एक कंप्लीट झालाय, राहिले तीनच. जे खालचे बाकीचे जे टॉपिक्स आहेत, आता पाच पासून सहा पासून जे खालचे त्या सगळ्या टॉपिकचा दरारा क्वेश्चन नंबर चार आणि तीन मध्ये आहे. म्हणजेच हे जे मोठे जे टॉपिक्स आहेत त्याच्याकडे तुम्ही लक्ष देणार आणि त्याच्याकडे जेव्हा दुर्लक्ष कराल तर तुम्ही स्कोरिंगपासून दूर राहणार आहे. त्यामुळे पहिले पाच महत्त्वाचे आहेतच, पण सहा ते चौदा जे टॉपिक्स आहेत ते देखील महत्त्वाचे आहेत. कारण जेव्हा पहिले जे सुरुवात होते कोणत्याही पेपरची, पहिला जो प्रश्न आहे तो पॉवर प्लेचा प्रश्न आहे. पॉवर प्लेमध्ये काय ऑब्जेक्टिव्ह आहेत, तुम्ही कशीही उत्तर हाणू शकताय, कुणाची पण बघून लिहू शकताय, तुमच्या डोक्याने सुद्धा लिहू शकताय. तसेच शेवटचा जो क्वेश्चन नंबर फाय आहे हा आपला दुसरा पॉवर प्ले आहे. इथंच सगळ्यात जास्त प्रश्न आहेत, सगळ्यात जास्त मार्काचे, म्हणजेच एक प्रश्न सोडवा सहा मार्क, दुसरा प्रश्न सोडवा आठ मार्क्स, म्हणजे हा पॉवर प्ले सेकंड आहे म्हणायला पाहिजे आपण. आणि जे मधल्या ओव्हर्स आहेत त्या मधल्या ओव्हर्समध्ये दुसरा प्रश्न, तिसरा प्रश्न, चौथा प्रश्न, हे जे तीन प्रश्न आहेत हे चांगल्या प्रकारे आपण लिहून काढले पाहिजेत, म्हणजेच त्या ठिकाणी तुमची बॅटिंग चांगली होईल. आणि ओव्हरऑल जेव्हा हा सर्व होईल आपले पाचच्या पाचचे प्रश्न, तेव्हा तुम्ही नक्कीच हा खेळ जिंकणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच समजलेलं असेल की नक्की काय म्हणायचं आहे. आणि तुमच्या काही शंका असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये त्या टाईप करा. हा व्हिडिओ इतर विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.